तणाव, चिंता आणि त्याच्यामुळे पोटाची गडबड असं काही होऊ शकतं? आज आपण पोट आणि मेंदू यांचं कनेक्शन सिरियसली आणि हसून घेणार आहोत. आजचा विषय आहे माइंड ओव्हर मॅटर, म्हणजे पोट बंद होण्यामागे मेंदूचा हात आहे का? तुम्हाला कधी परीक्षेच्या आधी थोडं पोटात गुडगुडले का? किंवा डेटवर जाताना पोटात फुलपाखरं? किंवा एखाद्या मोठ्या प्रेझेंटेशनच्या आधी डायरेक्ट बाथरूम? हो, हसण्यावर नेऊ नका, हे खरंच घडतं. तुमचं पोट आणि मेंदू सतत एकमेकांशी बोलत असतात. त्यांची एक खास लाईन आहे ज्याचं नाव आहे वेगस नर्व, अर्थात गट ब्रेन लाईन. मेंदू आणि पोटाची हॉटलाईन म्हणजेच वेगस नर्व. कॉर्टिसॉल अर्थात स्ट्रेस हॉर्मोन्स हेही आपल्या डायजेशनसाठी आणि कॉन्स्टिपेशनसाठी रिस्पॉन्सिबल असू शकतात. Flight or fright versus rest and digest. मेंदू जर सतत घाईत असेल ना, तर डायजेशनला वेळच मिळत नाही आणि मग मेंदू ओरडतो, स्ट्रेस, इमर्जन्सी, आणि पोट म्हणतं, ठीक आहे, थांबवतो बाबा, थांबवतो, डायजेशन थांबवतो. मग काय, पोटाच्या कामाला ब्रेक. म्हणजे नेमकं काय होतं पोटाला? स्ट्रेसमुळे डायजेशन कसं काय बिघडतं? स्ट्रेसमुळे डायजेशन कसं काय कमी होतं? गटमधील गुड बॅक्टेरिया कमी होतात का? नाही. शरीरातील तणावामुळे आतड्यांची हालचाल कमी होते. आपण पेरिस्टाल्सिस शिकलोय की नाही? त्या पेरिस्टाल्सिसच्या मंदावल्यामुळे कॉन्स्टिपेशन होतं. Mind over bowel. पोटाला जर शांत ठेवायचं असेल ना, तर त्याची सुरुवात मेंदूपासून करा. डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस प्रॅक्टिस करा. पोटावर घड्याळाच्या दिशेनं सौम्य मॉलिश आतड्यांची हालचाल पूर्ववत करण्यासाठी कामाला येते. गट फ्रेंडली मेडिटेशन असाही एक कन्सेप्ट आहे. ब्रिदिंगवर लक्ष द्या. आणि म्हणूनच स्ट्रेस फक्त डोकं बिघडवत नाही, तो पोट सुद्धा बिघडवतो. चांगली बातमी ही आहे की याचे उपाय तुमच्याच हातात आहे. श्वासावर नियंत्रण, आपल्याशी संवाद आणि जर हे उपाय चालले नाहीत तर लॅक्झेटिव्स याचा वापर आपण करू शकतो. पण मग कॉन्स्टिपेशन कधी सिरियस असू शकतं का? ह्यावर चर्चा आपण पुढच्या एपिसोडमध्ये करूया. तोपर्यंत मन शांत ठेवा, पाणी प्यायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.